तांडे आहेत तीस बत्तीस पस्तीस त्या ठिकाणी कार्यक्रम होतो आणि मी सगळ्या तांड्यांवर दरवर्षी जातो मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो रस्त्यात येताना काही ठिकाणी दाब तुंबलेली होती कार्यक्रमाला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे मी म्हटलं टाक त्यातून गाडी जाऊ दे काय होईल ते होईल आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो माझ्या मागे आता गाव आहे तांडा आहे वंजारी तांडा इथे मोठी यात्रा होती त्यामुळे तिथे दहा बारा गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली त्याचा विपर्यास के लागे के लागे। न। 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 त्या ठिकाणी केला जातो की गावात एवढी घाण कशी तशी किती आता पावसाळा आहे पाऊस पडलेला आहे त्या गावामध्ये कामं चालू आहेत कामं सगळे मंजूर आहेत लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते ऐंशी टक्के भाजपचं आहे विशेष म्हणजे सगळी त्याची बॉडी आमची आहे आतापर्यंत तीस वर्ष सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतं तालुक्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता तिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून आम्ही गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथ म्हणजे रस्ता कंटिन्यू केला एवढाच तो विषय आहे पण विरोधकांनी त्याचा फार पर्यास केलेला आहे मला वाटतं तर घोडा मैदान समोर आहे तुम्ही ताकदीने लढा आता मी तर सहा वेळा आमदार झालेलो आहे आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल भाजपचं त्याच्या वृद्धामध्ये तुम्ही लढा ना तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं आता गावाचा पावसाळाच एवढा आहे पाऊस एवढा पडतोय त्यामुळे पाणी थांबलेलं होतं मंत्री असताना गावात पाणी कसं काय हे कसं काय चिखल कसं काय आणि एखादी गल्ली राहून गेली असेल एखादी दुसरी गल्ली तर त्याच्यामध्ये कामपणी जबाबदारी माझी आहेच पण मोटरसायकलवर मी गेलो त्या छोट्या गल्लीमधून गाडी जात नव्हती म्हणून पण त्याचा एवढा काहीतरी भाऊ करायचा मला वाटतं विरोधक विचार आता हातबल झालेले आहेत तुम्हाला माहिती आहे तालुका काय लोकसभेला सुद्धा एवढ्या परिस्थितीमध्ये किती मताधिकारी आम्ही या ठिकाणी मिळवलं त्याची आपल्याला कल्पना आहे मग दुसरा विषय एकनाथ खडसेंनी माझ्या कट्टावरती बरेच आपल्यावरती आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी तर नव्हतं आता मी दोन तीन दिवस इकडे गावाकडे तर <coughs> सुट्या पण आहेत मतदारसंघात आहे जळगाव जिल्हा धुळे नंदुरबार नेता तो दौरापूर इकडे आलेलो आहे एक दोन दिवसामध्ये मी आलो मग मा मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो काय सांगणार आता तुम्ही ऐका त्यावेळेला आतापासून मी तिथं सांगणार नाही पण ते जे जे काही आरोप करत आहेत ते जे काही बोलत आहेत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन गेलेलं आहे त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं सा नाव घेऊन भाऊ भाऊ भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकनाथराव खडसे यांना दिवाळीनंतर भाजपामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला असं देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलेलं आहे हो को का कडू कळून सांगितलं आज सांगितलं मग तुम्ही दाफन मला कुठं सांगितलं क्लिप आहे काय म्हटलं आहे दिवार? की, भी है, तो दिवाई नंतर दिवाई नंतर का चालेल मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू दिवाळीचे फटाके उडलेले असले आमच्याकडे त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्याचं स्वागत करू महाराष्ट्रामध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलं बिलकुल आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय आमचे नेते सांगतायत मग काय कोणाचा विरोध राहील आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू